नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, तुमचा आवडतं यूट्यूब चॅनल म्हणजेच Gaurav Information YouTube चॅनलवरती मित्रांनो तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दिव्यांग बांधवांना जे मोफत फिरते वाहन मिळणार आहे, तर त्या त्या वाहनांसाठी लागणारे डॉक्युमेंट, एलिजिबिलिटी क्रायटेरिया असे आपण संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आहोत. व तुम्हाला या योजनेबद्दल कसलीही शंका असेल तर बिनधास्त कमेंट करून द्यायची आहे मित्रांनो. कमेंटचं तुम्हाला नक्की रिप्लाय दिला जाईल. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य दिव्यांग व विकास महामंडळाच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना निरंतर सेवेसाठी दिव्यांग बांधवांना मित्रांनो फिरते मोफत वाहन दुकान भेटणार आहे. मित्रांनो, या वाहन दुकानामध्ये फॉर्म भरताना तुम्हाला टाईप्स पण भेटून जातील. तर मित्रांनो, फॉर्म वगैरे कसा बघायचा पण ते पण माहिती पाहूया आपण. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठी मित्रांनो रजिस्ट्रेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर मित्रांनो, अर्ज भरण्याची मुदत जी आहे ती बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ते सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत मित्रांनो तुम्ही फॉर्म भरून घ्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत. तर मित्रांनो, तुमच्या जो दिव्यांग व्यक्ती असेल मित्रांनो त्याचं आधार कार्ड लागणार आहे, पॅन कार्ड लागणार आहे, बँक पासबुक लागणार आहे, पासपोर्ट फोटो लागणार आहे, मोबाईल नंबर लागणार आहे, ईमेल I D लागणार आहे, डोमासाईल सर्टिफिकेट अँड नॅशनॅलिटी. मित्रांनो, डोमासाईल सर्टिफिकेट जर तुम्ही काढून घेतलेली नसेल तर मित्रांनो तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट हे लागणार आहे. मित्रांनो, रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड असले तरी चालेल. तर मित्रांनो, जे दिव्यांगाचं तुम्हाला प्रमाणपत्र भेटलेले असेल ते लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर U D I D card लागणार आहे मित्रांनो. तर U D I D कार्डवरती जो नंबर असतो तो तिथं फॉर्म भरताना लागत असतो मित्रांनो. तर अर्जदाराकडे दिव्यांगाचे प्रमाणपत्र किमान चाळीस टक्के असावे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे चाळीस टक्के चं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरण्यास कसल्याही प्रकारची अडचण आली तर मित्रांनो मला एक वेळेस नक्की मेसेज करायचा आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपले योजनेबद्दल नवीन नवीन व्हिडिओ येत असतात, त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला असेच अपडेट भेटत राहणार आहेत. चला तर मित्रांनो, धन्यवाद.